ते लोक जे आहेत ना, त्या लोकांनी माझं लग्न तुटावं, आमचं लग्न होऊ नये, सोबत राहू नये यासाठी भरपूर प्रयत्न करण्यात आले.
जुळावं नाही, सोबत राहू नये.
नमस्कार मित्रांनो, खूप दिवसापासून ज्या व्हिडिओची तुम्हाला आतुरता होती तो व्हिडिओ आज आम्ही बनवलेला आहे. आता या व्हिडिओमध्ये मी जास्त लांबट लावत बसणार नाही, तर या व्हिडिओमध्ये आपण काय करायचंय, तुम्ही जे जे तुमचे जे प्रश्न होते वहिनींबद्दल, मग आम्ही भेटलो कसे, अजून व्यतिरिक्त नाव काय, राहतात कुठं, शिक्षण किती झालं, या सर्व गोष्टींचे प्रश्न उत्तर तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. आता राहिली गोष्ट, भरपूर जणांचे मला कमेंट येत होते की दादा तुम्ही खूप दिवस झाले व्हिडिओ बनवत नाही, खूप दिवस झाले व्लॉग येत नाहीत. तर ते या या गोष्टीमुळे येत नव्हते की माझे काही पर्सनल काम वगैरे चालू होते, त्यामुळे मी व्हिडिओकडे थोडा दुर्लक्ष करत होतो. पण आता वहिनी माझ्यासोबत असल्यामुळे आता आम्ही कंटिन्यू व्हिडिओ बनवणार आहे, रील्स बनवणार आहे, कॉमेडी व्हिडिओ सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील आणि व्लॉग तर कंपल्सरी बघायला मिळणार आहे. फक्त तुमचं प्रेम आणि सपोर्ट कायम आमच्यासोबत असंच राहू द्या. तर आपण जास्त लांबट लावायला लावायला नको. आता आम्ही काय करतो, डायरेक्टली तुमचे प्रश्न घेतो, जे कमेंट्स तुम्ही केले होते तेच प्रश्न आहेत, त्या प्रश्नांचा आम्ही डायरेक्टली उत्तर देऊन लवकरात लवकर छोट्याच्या छोट्यामध्ये थोडक्यात आपण हा व्हिडिओ संपून टाकूया. तर चला आपण सुरुवात करूया. तर सर्वांचा एक प्रश्न होता की दादा वहिनीचं नाव काय, तर तुमच्या वहिनीचं नाव सना आहे, बरोबर का?
हो, बरोबर आहे.
<laughs> तर तुमच्या वहिनीचं नाव सना आहे. आणि दुसरा प्रश्न असा होता की वहिनी कुठून आहेत, तर वहिनी प्रॉपर नाशिकच्या आहेत.
हो. नाही.
आता प्रॉपर ऍड्रेस तुम्हाला सांगू शकत नाही त्यांचा, पण त्या प्रॉपर नाशिकमधले आहेत, सिडकोमधले आहेत. आता जे त्यांना ओळखत असतील ते त्यांना लगेच कमेंट करणार याच्या खाली. तुम्ही जर ओळखत असाल नाशिकमध्ये त्यांना बघितलं असेल तर तुम्ही पण नक्की कमेंट करून सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला हळूहळू समजेल पुढे, पण त्या आधीच मी क्लिअर करतो की मी वहिनीला तुमच्या आवाजाव म्हणतो. तर आवाजाव म्हणण्याचा प्रयत्न हा माझा असा आहे, म्हणजे माझं मत त्याबद्दल असं आहे की जर समोरचा आपल्याला जर आवाजावं घालत असेल तर आपण त्याला आवाजावं घातल्यामुळे आपली इज्जत काही कमी होत नाही. आणि यामध्ये भरपूर अशा गोष्टी असतात, जसं की यामध्ये आपण आपली पात्रता म्हणजे जी आपली जी एक सीमा आहे ती ओलांडत नाही. जसं की भांडणामध्ये भांडण झालं, राग, चिडचिड, यामध्ये आपण एकमेकांना कशाही वाईट वाईट गोष्टी बोलून जातो. तर या गोष्टींमुळे थोड्याशा त्या कमी होतात किंवा होत नाहीत, असं माझं स्वतःचं मत आहे. तुम्ही ह्या गोष्टी बघितल्यानंतर तुम्ही कमेंट केल्या असत्या की दादा तू वहिनींना आवाजाव कसं म्हणतो, तर या गोष्टी म्हणून मी आधीच क्लिअर करून टाकतोय की मी वहिनींना या गोष्टींसाठी आवाजावं घालतो. तर हा पर्सनल माझं मत आहे. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. तर वहिनीचं शिक्षण किती झालं आहे, तर हे वहिनी स्वतः तुम्हाला सांगतील, सांगा.
माझं शिक्षण एम कॉम झालं आहे. एम कॉम नंतर मी अ, काही कोर्सेस केले, जसं टॅली वगैरे असतात त्या कोर्सेस केले. त्यानंतर मग मी सी एची स्टडीसाठी स्टार्ट केलं होतं, बट काही प्रॉब्लेममुळे मी दिले नाही, ती एक्झाम नाही दिले. बट मी चार वर्ष सी एकडे एक्सपिरियन्स घेतलेला आहे.
एवढं माझं एज्युकेशन आहे.
हां, तर हे त्यांचं शिक्षण आहे. आता ह्या शिक्षणाबद्दल मी त्यांच्याशी पण बोललो होतो की तुम्ही म्हणजे तुम्हाला लग्न झाल्यानंतर तुम्ही काही करू शकत नाही असा विषय नाही आहे, तुम्ही पुढे शिक्षणही करू शकता आणि तुम्ही तुम्हाला जॉब करायचा असेल जॉबही करू शकता, माझी त्याबद्दल काहीच अडचण नाही. पण त्यांचं मत असं आलं की मला एक आता हाऊसवाईफ म्हणून राहायचं आहे असे.
हाऊसवाईफ.
तर चला आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न असा आहे की sana vahini आणि Rumana vahini ह्या दोघी बहिणी बहिणी आहेत का? तर असं नाहीये. मेन म्हणजे sana vahini आपल्या कोणत्याच लांब लांबपर्यंत कोणत्याच रिलेशन रिलेटिव्हमध्ये नाही आहेत आणि नात्यामध्ये नाही आहेत, तर त्यामुळे हा प्रश्न नाहीये.
नात्यामधली नाही आहे.
आता राहिला एक विषय कसा असतो की जावा जावा ह्या बहिणी राहतात, बहिणीसारख्या राहतात, ही गोष्ट वेगळी आली. फक्त जे आपण म्हणतो ब्लड रिलेशन ते नाहीये यांच्यामध्ये. तर आता पुढचा प्रश्न असा आहे की तोच की sana vahini नात्यामधली की तो क्लिअर झालेला आहे आपला.
सना इटकरचं आहे.
हा, आणि sana vahini मावशीची मुलगी आहे का? नाही. सर्वांचा एकच एकच कमेंट, सोन्या दादा तू मावशीच्या मुलीसोबत लग्न केलं, सोन्या दादा तू मावशीच्या मुलीसोबत लग्न केलं.
नाही.
मेन म्हणजे मावशीच्या मुलीसोबत लग्न कोणी करूच शकत नाही आणि जे करत असतील त्याबद्दल आपलं काहीच मत नाही. मेन म्हणजे त्या लोकांमध्ये मी मोडत नाही, हे मला एक आधी क्लिअर करायचंय. आणि राहिला गोष्ट वहिनी आपल्या नात्यामधली नाही, वहिनी ही आपल्या रिलेशनमध्ये लागत नाही, त्यामुळे वहिनीची जी फॅमिली आहे त्या त्या एकुलत्या एक आहेत, त्यांना एक भाव आहे, एवढीच त्यांचे, ते दोघं फक्त भाऊ बहीणच आहेत. ते तुम्हाला पुढे पुढे समजेल, पुढे पुढे प्रश्न आहेत ते तुम्हाला सांगतो. त्यानंतर मेन प्रश्न आता आपला तो की तुमचा सर्वांचा प्रश्न येतो की दादा जुल्फिकार दादा कोण आहे आणि तो मोठ्या दादासोबत का दिसतो? तर पहिली गोष्ट, जुल्फिकार दादा जो आहे तो सनाचा हा सक्का भाव आहे, तो माझा मेहुणा आहे. आणि सुलेमान दादाचा आणि त्याचं बॉन्डिंग आहे ना खूप चांगलं आहे, खूप स्ट्रॉंग आहे बॉन्डिंग.
चांगलं आहे.
आणि त्यांचं बॉन्डिंग हे स्टार्टिंग पासून जस जसं आमचं बोलणं वगैरे झालं तेव्हापासूनचं त्यांचं ते बॉन्डिंग खूप पहिल्यापासूनच आहे. आणि त्या बॉन्डिंगला त्यांनी पुढं अजून नेण्यासाठी त्यांनी एकत्र बिझनेस पण चालू केला, जो की तुम्ही बघता क्रीम वगैरे. आता तुम्ही क्रीम घेता का नाही कमेंट करून नक्की सांगा, ऑर्डर केली पण असतील तुम्ही.
केली बी असेल त्यांनी ऑर्डर. हो.
तर ते एकत्र आता ते बिझनेस करतात. आणि ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की माझ्या मेहुण्यासोबत, म्हणजे जो माझा मेहुणा लागतो तो त्याचाही मेहुणा लागतो, तर त्याच्यासोबत त्याचं चांगलं बॉन्डिंग आहे आणि त्या दोघांमध्ये खूप एकदम भावाभावांसारखं प्रेम आहे आणि आम्ही तिघं पण भावाभावांसारखं राहतो.
तर चला आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. तर पुढचा प्रश्न असा आहे की सुलेमान दादाला सुलेमान दादाने एक व्हिडिओ बनवला होता, तारो का चमकता गहना हो. या व्हिडिओ खाली भरपूर कमेंट चालू झाल्या की दादा तू वहिनी बरोबर कशा काय, वहिनीसाठी तू कसं काय बहीण म्हणून व्हिडिओ बनवतोय?
मी सांगू?
हा सांगा.
मी सांगते, सुलेमान दादाविषयी सांगायला मला खूप आवडेल. सुलेमान दादा आणि माझं रिलेशन जे आहे ते जेठ आणि वहिनीचा नाही आहे. माझं आणि त्यांचं रिलेशन हा बहीण भावाचा आहे. ज्या दिवशी आमचं भेटणं झालं आहे तेव्हापासून त्यांनी मला बहीण मानलेलं आहे आणि जुल्फीला पण त्यांनी भाऊ मानलेला आहे. जसं जुल्फिकार मनिया जो माझा भाऊ त्यांच्यासोबत दिसतो तो माझा भाऊ असण्यापेक्षा जास्त करून तो Suleman pathan चा जास्त करून भाऊ आहे. त्या दोघांचं रिलेशन खूप चांगलं आहे, बॉन्ड पण खूप चांगला आहे.
बरोबर आहे. हा,
आणि त्यानंतर माझं आणि सुलेमान भैयाचं पण बॉन्ड खूप चांगला आहे. ते मला बहीण मानतात ना की भावाची बायको. त्याच्यामुळं ते म्हणतात की माझी क्यूट सिस्टर, आणि तसं रिलेशन आमचं आहे पण बॉन्ड पण खूप चांगला आहे आमचं दोघांचं. म्हणजे बोलणं वगैरे सगळं एक बहीण भावासारखं आहे. मी ना त्यांना भाऊजी म्हणते ना भाई. आमच्या मुस्लिम समाजामध्ये मोठ्या जेठला भाईजान मानतात, ते पण मी त्यांना म्हणत नाही. मी सिम्पली त्यांना भैया म्हणते की त्यांचं रिलेशन आणि माझं रिलेशन हा बहीण भावासारखा आहे आणि खूप चांगला आहे. आणि शेवटपर्यंत मी त्यांची बहीण म्हणूनच राहणार आणि ते पण माझे मोठे भाऊ म्हणूनच राहतात. जुल्फिकारसोबत पण माझ्यासोबत पण त्यांनी ते आमच्या दोघांवरती खूप प्रेम करतात. एवढं.
तर या प्रश्नाचं उत्तर आता तुम्हाला डायरेक्टली वहिनीकडून मिळालेलं आहे.
हो
तर ती कमेंट आता तुम्ही करू नका. आता त्यांचे पण व्हिडिओ येतील, अजून त्यांच्या रील येतील, व्हिडिओ येतील, ब्लॉग येतील, काही येतील, तर त्याखाली अशी कमेंट करू नका की दादा तू बहीण म्हणून कसा काय व्हिडिओ बनवतोय.
हो, येणार आहेत.
तर आपल्या भावाच्या बायकोला जर आपण बहीण मानत असेल तर यामध्ये उलट तुम्ही पण माना, असं काही नसतं की भावाची बायको आहे आपण असंच म्हणलं पाहिजे, मान्यवर असतं
आता प्रत्येकाच्या मानण्यावरती आहे. आता कोण कसं म्हणजे राहतंय त्या हिशोबाने. आता तर आम्ही आमच्या दोघी बाजूनी हा जो नाता आहे ते खूप छान प्रकारे निभवतोय, मनाने निभवतोय ना की डोक्याने.
हा डोक्याने.
हा, त्याच्यामुळे आमचा हा रिलेशन खूप चांगला आहे.
तर हा तर आता तुम्हाला याचं उत्तर वहिनीकडून मिळालेलं आहे. तर पुढच्या प्रश्नाकडे वळूया आता आपण. तर पुढचा प्रश्न असा आहे की सना वहिनीची फॅमिलीबद्दल माहिती. तर सना वहिनीची फॅमिली ही खूप मोठी फॅमिली आहे. त्यांच्या वडिलांकडची असो किंवा आईकडची असो, हे खूप मोठी फॅमिली आहे. आणि ही मोठी फॅमिली एकत्रच असते. आता थोडंसं कन्फ्युजिंग वाटतं की आईकडची वडिलांकडची एकत्र कशी असते. तर मामाची मुलगी, मामाचा मुलगा, आत्याचा मुलगा, मामाची मुलगी, असं त्यांचं ते रिलेशन आहे. त्यामुळे ती मोठी फॅमिली, बरोबर का?
हो, बरोबर.
हा. आणि काही जण नाशिकमध्ये राहतात, काही जण संगमनेरमध्ये राहतात, असे त्यांचं ते दोन्हीकडे विभाजन आहे. पण काही पण फंक्शन असले की ते एकत्र दिसतात. जसे की तुम्हाला आता हळदीचे वगैरे फोटो, मेहंदीचे व्हिडिओ वगैरे तुम्ही बघितले असतील तर त्यामुळे तुम्हाला दिसले असतील.
लग्नामध्ये
आणि मेन म्हणजे आपली सना वहिनींना तीन मामा आहेत. एक मामा नाशिकमध्ये राहतात. ते मामा जे मामा माझ्यासोबत दिसतात त्यांना दाढी वगैरे आहे, त्यांचं नाव शाकीर आहे.
शाकीर मामा,
त्यांची I D पण तुम्हाला इथे दिसत असेल, ती इंस्टाग्रामची, हा नाशिक एम एच पंधरा नाही, शाकीर एम एच पंधरा.
नाशिक एम एच पंधरा. हो. सॉरी.
<laughs> तर ती त्यांची I D आहे आणि त्यांना नक्की फॉलो करा.
<laughs>
ते पण आता आपल्यासोबत व्हिडिओ वगैरे बनवणार आहेत.
हो.
आता राहिले बाकीचे दोन मामा, तर ते दोन मामा जे आहेत ते संगमनेरमध्ये असतात.
युसुफ मामा आणि रशीद मामा ते संगमनेरला असतात.
हा, संगमनेरमध्ये असतात. जे दोन नंबरचे मामा आहेत ते कारखान्यावर.
साखर कारखान्यात आहे, बाळासाहेब थोरातच्या कारखान्यामध्ये.
हा, आणि मोठे मामा.
मोठे मामा आपली शेती पण सांभाळतात आणि त्यांचं स्वतःचा बिझनेस आहे, त्यांचे शॉप आहेत, दोन तीन शॉप आहे संगमनेरमध्ये.
हा, आता तुम्ही एक आमचा व्हिडिओ बघितला असेल जो की आम्ही ईदच्या दिवशी बनवला होता. ईदच्या गाण्यावर नव्हता पण ईदच्या दिवशी होता.
हो.
तर तो व्हिडिओ आम्ही सणाच्या आजोळामध्ये बनवलेला होता. तर तुम्हाला आजूबाजूचं गावाकडचं थोडंसं नेचर बघायला मिळालं असेल.
व्हाईट कलरच्या ड्रेसमध्ये होता.
हा, व्हाईट कलरच्या, मी व्हाईट कुर्ता घातलेला होता आणि यांचा व्हाईट ड्रेस होता.
मग माझा व्हाईट होता, ड्रेस होता.
तर तो व्हिडिओ त्यामध्ये पण तुम्हाला समजून येईल. आता त्याचा व्लॉग मी बनवलेला आहे, तो आता या व्लॉग नंतर एक एक दोन दिवसामध्ये तो एडिट वगैरे करून तो अपलोड होईल. तो शॉर्ट व्लॉग आहे, असा मोठा नाहीये. आता राहिला विषय की आता आपण काय करूया, पुढचा प्रश्न घेऊया. तर पुढचा प्रश्न आपला असा आहे की सर्वांना एकच की दादा तुझं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे हे नक्की सांगा.
की अरेंज मॅरेज आहे.
तर खरं सांगायचं तर आमचं लव्ह विथ अरेंज मॅरेज आहे. आता ते कसं ते तुम्हाला आता स्टोरी आपली सुरू होईल ते तुम्हाला समजेल.
कळेल.
तर आता आपण मेन टॉपिकवर सुरुवात करूया. तर मेन टॉपिक काय होता आपला की दादा तुझी आणि वहिनीची ओळख कशी झाली. तर तुम्हाला सांगतो, आता स्टेप बाय स्टेप सांगतो तुम्हाला. सगळ्यात आधी मी अशा या गोष्टींमध्ये नव्हतो, ह्याला मेसेज कर त्याला मेसेज कर ह्या गोष्टी माझ्या नव्हत्या. तर मी काय करायचो, तुम्ही पहिल्यापासून बघता की मी प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येकाला जेवढं होईल तेवढ्यांना मी मेसेजला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करतो. का तर मी तुमच्यातलाच आहे आणि तुमच्यामुळे मी आहे, ह्या गोष्टी मी जाणतो समजतो, त्यामुळे मी प्रत्येकाला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करतो आणि मेसेज करण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्हाला सांगतो की एक दोन वर्षामागं sana vahini आपल्याला माझ्या प्रत्येक व्हिडिओ खाली एक दोन एक दोन कमेंट असायच्या त्यांच्या. तर जे लोक जे आपली फॅमिलीमध्ये आहेत ते काय करतात, जे दोन दोन तीन तीन प्रत्येक व्हिडिओ खाली जे कमेंट करतात ना त्यांचा त्यांना त्यांनी मेसेज केल्यानंतर त्यांना माझा रिप्लाय हा कंपल्सरी जातोच. पण प्रत्येक व्हिडिओ खाली मला त्यांचं नाव दिसलं पाहिजे तर मी त्यांना लगेच रिप्लाय करतो त्यांचा मेसेज आला की. तर असं जवळजवळ महिना दोन महिने त्यांच्या कमेंटा वगैरे कंटिन्यू येत होत्या की खूप छान व्हिडिओ, खूप छान फॅमिली, असं तसं. मग त्यानंतर सना वहिनीचा मला मेसेज आला. मेसेज पण जवळजवळ एक महिना पेंडिंग होता, मी तो मेसेज बघितलाच नाही कारण त्या नवीन होत्या कमेंटमध्ये. तर मी त्यांचा काय मेसेज म्हणजे आलाच नाही, माझ्या हाताला लागलाच नाही तो व्हिडिओ त्यांचा सॉरी त्यांचा मेसेज. तर त्यानंतर जसं मी सर्वांना रिप्लाय देत देत त्यांना पण माझा रिप्लाय गेला. त्यानंतर आमचं बोलणं सुरू झालं. जसं की ते मला म्हणायला लागले तुमचे व्हिडिओ वगैरे खूप छान असतात, तुम्ही फॅमिलीसोबत बनवता, फॅमिलीसुद्धा तुमची खूप छान आहे, असं तसं आमचे बोलणे सुरू झाले. त्या आय डीवर त्यांचा फोटो नव्हता ना त्यांचं नाव वगैरे होतं आणि व्हिडिओ पण नव्हते, म्हणजे प्रायव्हेट अकाउंट होतं.
पण व्हिडिओ पण नव्हता.
आता प्रायव्हेट अकाउंट सर्वांना माहिती आहे की ज्याच्यावर काहीच दिसत नाही आपल्याला. तर त्यानंतर त्यांचं त्यांचे मेसेज वगैरे सुरू झाले. आता मला पण त्यामध्ये काही इंटरेस्ट नव्हता, जसं की मी समोरच्याला समजा मुलगी बोलते का मुलगा बोलतोय आपल्याला काय माहित नव्हतं. फक्त त्यावर असं होतं त्यांची I D की तुम्हाला बघा तुम भरपूर जणांनी ती I D ओळखलेली आपल्या प्रत्येक व्हिडिओ खाली अजून पण त्यांचे कमेंट असतात, C A dot dream girl म्हणून त्यांचं ते आय डीचं अकाउंट आहे, फॉलो करू नका, ते प्रायव्हेट अकाउंट आहे, त्याच्यावर ते रिक्वेस्ट एक्सेप्ट करत नाहीत ना करणार आहेत.
ओळखली आहे.
जे काय असेल ते तुम्ही डायरेक्टली इकडे मेसेज करा माझ्या आयडीला, तिकडे तुमचं बोलणं होऊन जाईल वहिनीशी. आता राहिला मेन टॉपिकवरनं भटकतोय आपण. तर मग त्यांचं हळूहळू आमचं बोलणं सुरू झालं. बोलणं करत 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 डेली रुटीनला आमचं बोलणं व्हायचं, झालं का जेवण असं तसं. मग हळूहळू आम्ही एकमेकांच्या बद्दल
माहिती घेत गेली.
माहिती घ्यायला सुरुवात केली. त्या तोपर्यंत मला त्यांचा फोटो वगैरे ते दिसतात कसे काही माहीत नव्हतं, आम्ही असंच बोलत होतो.
हो.
पण एक विचार, त्यांचे विचार वगैरे मला आवडायला लागले.
आवडलं.
मग त्यानंतर आम्ही की नाही हळूहळू पुढे गेलो. जसे एक तीन महिने झाले, तीन महिन्यानंतर मला पण असं वाटायला लागलं की राव ह्या मुलीचे आपले विचार थोडे की नाही थोडे जुळून यायला लागलेत. मग मी त्यांना विचारलं, लग्नाचा मी काय विचार विषय पण काढलेला नव्हता. मी डायरेक्ट त्यांना विचारलं, म्हटलं तुमचं लग्न वगैरे झालंय का? तर ते म्हणले लग्न वगैरे काय माझं झालेलं नाहीये. मी म्हणलं अच्छा. मग त्यांचं ते एज्युकेशन वगैरे त्यांचं ते त्यांनी ऑलरेडी सांगितलं होतं. मी मग मला समजलं की ह्या मुलीने फक्त एज्युकेशनकडे भर दिलेला आहे, त्यामुळे ती आता या लेवलला काम करते. मग मी त्यांना म्हटलं की तुम्ही दिसता कसे, मला फोटो वगैरे पाठवा. तर त्यांनी मला विचार त्यांनी मला सांगितलं म्हणजे तुम्ही माझा फोटो वगैरे बघून तुम्ही हे करणार आहे का, बरोबर का, तेच बोलतोय का मी?
बरोबर आहे, तेच आहे.
हा, तर तुम्ही म्हणजे माझा फोटो बघून मला पसंत करणार आहे का? तर मी म्हणलं अशातली गोष्ट नाही, तुम्ही मला फोटो दाखवला नाही तर नाही दाखवला, मला त्याची काय नाही, मला तुमचे विचार आवडले म्हणून मी तुम्हाला हे करतोय. तर आता आपण काय करतो की आता मुस्लिम समाज हा कुंडली कुंडली वगैरे बघत नाही, पण आपल्या घरामध्ये कुंडली वगैरे बघतात चांगल्या प्रकारे. मग ते कुंडली आम्ही मी त्यांना म्हटलं की तुमचं टायमिंग टेबल सर्व मला सेंड करा, मी इकडे चेक करतो की आपली कुंडली मॅच होते का. तर त्यानंतर त्यांनी कुंडली पाठवली आणि त्यासोबत फोटो पाठवला. आता फोटो पाठवला म्हणजे तर ऑलरेडी विचार जुळतायत, फोटो पण जुळला, जोडी जुळली, <laughs> आधार कार्ड पण पाठवला त्यांनी, आधार कार्डवरचा फोटो पण चांगला आहे त्यांचा.
आधार कार्ड पण पाठवलं.
तुम्हाला दाखवतो मी.
नाही. <laughs>
<laughs> नाही ना. तर असं करत आमचं पुढं पुढं बोलणं झालं. त्यानंतर त्यानंतर सुद्धा लगेच आम्ही लग्नाची घाई घेतलेली नाही, कारण आम्ही पूर्णपणे एकमेकांना ओळखलं नव्हतं ना कधी भेट झाली. मग त्यानंतर तुम्हाला माहित असेल की आपले व्हिडिओ आहेत बघा, आपण आम्ही मी दादा आम्ही सुरतला गेलो होतो एक कपड्यांची जाहिरात करण्यासाठी, कपड्याच्या फॅक्टरीची.
हो, वीस डिसेंबर.
तर तिकडून आम्ही इथून सातारामधून सुरतला गेलो होतो. सुरतवरून येताना आमचे दोन रूट होते, एक होता मुंबईवरून आणि एक होता नाशिकवरून.
नाशिक.
तर आम्ही तो निवडला की नाशिकवरून जाऊया, आम्हाला सणाला भेटायचं होतं. आणि दादाला पण खूप उत्सुकता लागली होती की आपल्या भावाची बायको कशी आहे काय आहे. मी कुणालाही फोटो दाखवलेला नव्हता. मी म्हटलं तुम्ही समोर बघा आणि तुम्ही त्यांच्याशी बोलून त्यांना पसंत करा, पसंत असेल आपण करूया, नसेल नाही करायचं. मग त्यानंतर आम्ही आमची भेट पहिल्यांदा तिकडं पहिल्यांदा झाली की आम्ही तिकडून सुरतवरून आलो आणि नाशिकमध्ये आम्ही त्यांना भेटलो.
भेटलो.
मग भेटल्यानंतर दादालाही यांची सवय, यांचं बोलणं सर्व पसंत आलं. मग त्यांचं दादाचा पण होकार झाला. मग होकार झाल्यानंतर तरीही आम्ही घरापर्यंत ही गोष्ट नेली नाही. आम्ही काय केलं, आम्ही म्हटलं की आता तर पहिल्यांदा भेटलोय आपण, अजून थोडं हळूहळू एकमेकांच्या सवयी नक्की खरंच मॅच होत आहेत का, मग ते बघत गेलो. मग त्यानंतर एक एका वर्षानंतर म्हणजे आमचं बोलणं चालू झाल्यापासून एका वर्षापर्यंत आम्ही एकमेकांना फक्त ओळखण्यातच टायमिंग घालवला. मग त्यानंतर एक वर्ष जसं कंप्लीट झालं तसं आम्ही ठरवलं की आता आपण काय करूया, आपापल्या घरी सांगूया. मग आम्ही एकमेकांच्या घरी सांगितलं. आता मेन म्हणजे रीत कशी असते तुम्हाला सांगतो. तुम्हाला माहिती आहे की आधी मुलीकडचे सॉरी मुलाकडचे मुलीला बघायला जातात.
मुलाकडचे.
आमच्यामध्ये उलट झालं, आधी मुलीकडचे मला बघायला आले.
आम्ही गेलो.
सगळी पूर्ण पूर्ण फॅमिली मला बघायला आली होती.
दोन दोन कार बघून गेलो होतो.
दोन गाड्या भरून, टचटचीत गाड्या भरून मला बघायला आले होते. मग ते आल्यानंतर त्यांना आपल्या घरामधील सगळ्यांचा स्वभाव आवडला, आपल्याला त्यांचा स्वभाव आवडला. एकदम एवढे भारी आहेत ना, मी तुम्हाला सांगतो, मी माझ्या आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये एवढी भारी माणसं आहेत ना कधीच बघितली नाहीत. सणाचे आई वडील तर एवढे भारी आहेत ना, म्हणजे माझ्याकडे शब्दच नाही त्यांच्याबद्दल. आणि मेन म्हणजे त्यांचे तिन्ही मामा एक नंबर आहेत. मला कुठल्याच गोष्टीची कधीच कमी भास कमी भासू देत नाहीत. आता आम्ही गेलतो तर कोंबडा बिंबडा कापून मस्त जावयासाठी मस्त जेवण पोटबीट भरून मस्त चार दिवस राहून मी आलेलो आहे तिकडून.
सगळ्या. लाडका जावई एकूण एक.
एकुलता एक आहे मी, त्यामुळे भरपूर लाड आहेत माझे. तर त्यानंतर सर्वजण आले, सर्वांना माझं बोलणं वगैरे माझं वागणं सर्वांना आवडलं.
फोटो पण टाकणार आहेत आम्ही ते सगळे.
फोटो आता तुम्हाला सांगतो मी, जसं व्हिडिओचं एंडिंग होईल तिथे मी एक एकाचे फोटो टाकेन, जसं की तुम्हाला समजावं की माझे सासरे कोण आहेत, माझे सा माझे सासू कोण आहे, मामा हे वगैरे सगळ्यांचे मी फोटो टाकेन, तुम्ही ते बघा.
सासू कोण आहे, मामा लोक कोण.
त्यानंतर तुम्ही त्यांना कुठेही बघितलं असेल, त्यांना तुम्ही ओळखतही असाल तर कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही तुम्ही त्यांना कसे ओळखता.
हो.
तर मेन टॉपिकवर येऊया आपण. तर त्यानंतर अशी गोष्ट झाली की आता आमचं लग्न ठरवायची वेळ आली.
मग ते आल्यानंतर आमचं बोलणं वगैरे झालं. बोलणं झाल्यानंतर आम्ही एकमेकांना पसंत झालो.
त्याच दिवशी मानपान मिळालं.
त्याच दिवशी आमचं मानपान वगैरे सर्व गोष्टी झाल्या. मग आता नंबर होता आमचा इकडे यायचा, म्हणजे कुठं तर नाशिकला यायचा.
नाशिकला यायचं.
मग आम्ही सगळे दोन गाड्या घेऊन आम्ही नाशिकला आलो. नाशिकला आल्यानंतर इथं सगळं बघितलं, सर्व आम्हाला समजलं की नाही एक नंबर माणसं आहेत, सर्व ओके. मग आम्ही तिथं मग लगेच आमचं असं ठरलं की एंगेजमेंट करून टाकायची. आमची दोन हजार चोवीस मध्ये फेब्रुवारीच्या पंधरा तारखेला आमची एंगेजमेंट झाली.
पंधरा तारखेला.
तिथून एका वर्षानं आमचं लग्न झालंय. तर एका वर्षामध्ये भरपूर अशा गोष्टी झाल्या की आता तुम्हाला मी त्या लोकांचं नाव नाही घेणार, पण तुम्ही माझे इंस्टाग्राम असो यूट्यूब असो त्यावर तुम्ही बघत असाल की काही व्यक्ती माझ्या आय डीवर दिसत नाहीत. तर ते लोक जे आहेत ना त्या लोकांनी माझं लग्न तुटावं, आमचं लग्न होऊ नये, सोबत राहू नये यासाठी भरपूर प्रयत्न करण्यात आले.
जुळावं नाही, सोबत राहू नये.
भरपूर गोष्टी आमचं एका म्हणजे एका वर्षानं लग्न झालं ना, आत्ता लग्न झालं आमचं जानेवारी एकवीस तारखेच्या जानेवारीमध्ये लग्न झालं आमचं.
हो, जानेवारी.
तोपर्यंत एंडिंग पर्यंत हेच हाच प्रयत्न होता की कसं हे लग्न तुटल आणि कॅन्सल होऊन जाईल.
की आमचं लग्न न हो.
पण तुम्हाला सांगतो, आम्ही एकमेकांचा हात स्टार्टिंगला जो पकडलेला होता तो आम्ही कधीच सोडणार नाही. आणि असं आमच्यामध्ये कोणी आलं किती आलं तरी आमचा साथ कधी सोडणार नाही. आता ही गोष्ट वेगळी, पण त्या लोकांनी भरपूर प्रयत्न केला, त्यांचं नाव नाही घेणार, तुम्ही आता तर्क लावा आणि मला कमेंटमध्ये विचारू पण नका, दादा सांग ना कोण आहे ते, कोण आहे, कोण आहे, कोण आहे. मी त्याबद्दल काही बोलणार नाही. फक्त एवढं समजा की त्या लोकांनी भरपूर प्रयत्न केले आणि ते आता दिसत नाहीत.
जे आमच्यासोबत दिसत नाही.
तर आता राहिला विषय, मग त्यानंतर आमचं लग्न झालं. आम्ही त्या गोष्टींना म्हणजे जसं आम्ही स्टार्टिंगला एकमेकांचा हात पकडला तो हात लग्नापर्यंत घेऊन गेलो आम्ही. आणि असंच जाऊ, कायम राहून द्या.
आणि पुढे पण असंच जाऊ, तुमचा आशीर्वाद आमच्यासोबत असू द्या.
तुमचा आशीर्वाद आमच्या जोडीसाठी खूप म्हणजे गरजेचा आहे आणि असंच तुमचा आशीर्वाद प्रेम कायम आमच्या सोबत राहून द्या.
गरजेचं आहे. असू द्या.
आमचे व्हिडिओ वगैरे आता कंटिन्यू येत राहतील, ब्लॉग असो काही असो, प्रत्येकाला तुम्ही सपोर्ट करा. आणि तुम्हाला तुमची वहिनी कशी वाटली, आवाज कसा वाटला, भरपूर जणांना.
डोळे विचारताय.
आणि हो, मेन म्हणजे डोळे ओरिजिनल आहेत त्यांचे, जसे की जुल्फिकार दादाचे आहेत, दोघा भाऊ बहिणींचे एकसारखेच तसेच घारे डोळे आहेत, घारोळे.
आता हो.
तर ओरिजिनल आहेत ते, त्यामध्ये लेन्स वगैरे असं काही वापरलेलं नाहीये. आणि तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशी आमची स्टोरी होती. स्टोरी पण तुम्हाला कशी वाटली आणि या स्टोरीतून नक्की लव्ह मॅरेज आहे, अरेंज मॅरेज आहे किंवा लव्ह विथ अरेंज आहे हे आता तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आता आता आम्ही व्हिडिओ बंद करतो आणि इथून पुढे आपले कंटिन्यू व्हिडिओ येत राहतील, त्याला सपोर्ट करा.
प्रोत्साहन करा.
आणि जे व्हिडिओ हे नवीन बघत असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर पण करा शिकल्यात.
लाईक करा, शेअर.
<laughs> आणि कमेंट करायला विसरू नका हा व्हिडिओ कसा वाटला.
हो.